मित्रो, आज आपण लालपुरी कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी आलो आहे. ह्या ठिकाणी येण्याचं कारण की 13 एप्रिल 2025 या दिवशी आमदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत मैदान आहे, एक आदत एक बैल, आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. त्याचबरोबर आयोजकांना बक्षीसचं स्वरूप विचारणार आहे, मैदान कशा प्रकारचं आहे आणि भरवण्यापाठीमागचा उद्देश काय असेल हे संपूर्ण आपण आयोजन टीमकडून जाणून घेणार आहे. आणि ज्यावेळेस पुणे जिल्ह्यातील मैदान होत्यात, इंदापूर तालुक्यातील मैदान होत्यात, निश्चितच त्या धर्तीवरती मैदान योग्य होईल आणि नावाजलेलं मैदान असेल तर आपण संपूर्ण आयोजकांकडून जाणून घेऊ. चला तर मग, धन्यवाद. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी राहुल नवनाथ अर्जुन, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आत्ता तुम मैदान किती तारखेला आहे?
13 तारखेला आहे, 13/4/2025, रविवारी.
रविवार.
रविवार.
ह्या मैदानाला कुठलं केसरी नाव देण्यात आलेलं आहे?
आमदार केसरी.
आमदार केसरी बैलगाडा शर्यत.
हां, बरे आहे शर्यत.
बरं, हे कशा निमित्त भरवलेलं आहे?
वाढदिवसानिमित्त माझ्या.
तुमच्या वाढदिवसानिमित्त भरवलेलं आहे.
हां,
बरं, आता ह्या मैदानाचं मला लोकेशन सांगा.
हे लोकेशन बारामती ते लासुर्ण्याला आले, तिथून लासुर्णे कळंब रोड आणि इकडून बारामतीवरनं डायरेक्ट कळंबला आले की कळंब लासुर्णे रोड, असं कळंब लासुर्णे रोडला हे 57 चाळ म्हणून ह्या ठिकाणी हे मैदान आहे.
हां, म्हणजे कळंब लासुर्णे रोडला मेन रोडवरतीच आहे. बरं, ह्या ठिकाणी अगोदर मैदान झालेत का?
हां, झालेत की झाले मैदान. हे दुसरं मैदान आहे, दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे. आता परत तुम्ही भरवलं इथं, अगोदर एक मैदान झालं होतं.
हां, आधीवर जे दादा फरतडेने ह्यांनी भरवलेलं आहे मैदान हे.
अच्छा, बरं. त्याचबरोबर आता ह्या मैदानाचं हे मैदान कुठल्या स्वरूपाचं आहे? म्हणजे आदत आहे का ओपन आहे?
एक ओपन आणि एक आदत, असं आदतचं मैदान आहे.
हां, म्हणजे आदतचं मैदान आहे. बरं, आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
पहिलं बक्षीस आहे 71,000 रुपये चांदीची गदा.
बरं,
दुसरं बक्षीस आहे 51,000 रुपये चषक ढाल. तिसरं बक्षीस आहे 31,000 रुपये आणि ढाल. चौथं बक्षीस आहे 21,000 आणि ढाल. आणि पाचवं बक्षीस आहे 11,000 आणि ढाल. आणि सहावं बक्षीस आहे 9,000 आणि ढाल. आणि सातवं बक्षीस आहे 7,000 आणि ढाल.
आता तुमच्या बॅनरवरती शेवटचं सहावं सातवं बक्षीस बदल होतं, त्यात तुम्ही आता मी सांगितल्याप्रमाणे बदल केला ना आणि बक्षीस वाढवले.
हो, बदल केला, वाढवलेला आहे.
मित्र, आयोजकांनी आपल्या <clears throat> बोलण्याला मान दिलेला आहे आणि जे सहावं बक्षीस 7,000 होतं तिथं 9,000 बक्षीस केलेलं आहे आणि सातवं बक्षीस 5,000 होतं तिथं 7,000 रुपये बक्षीस केलेलं आहे. हे सर्वसाधारण बैलमालकाचा विचार आयोजकांनी केलेला आहे. जे आयोजक लगेच आपण सांगितल्यानंतर सुद्धा बक्षिसाचा बदल करतात, ह्याच्यावरून आयोजन कसं आहे हे लगेच ओळखायचं. बरं दादा, आता मला सांगा ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
800 रुपये
800 रुपये प्रवेश फी. बरं, आता <clears throat> बक्षिसा स्वरूपातच प्रवेश फी आहे, तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमाने असेल का?
असे आहे.
आहे, त्यांच्या आधिपत्याखालीच असेल.
हो, आधिपत्याखाली
बरं, ह्या मैदानाची शासकीय परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
शासकीय परवानगीची अंतिम टप्प्यात आहे.
अंतिम टप्प्यात 2 दिवसात मिळेल आणि ती सोशल मीडियावरती येईल.
हो, 2 दिवसात येईल येईल. हां, काय सर,
अच्छा, धन्यवाद दादा. दादा, आता तुम्ही नोंदणीची फी सांगितली, पण ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
आजपासून संध्याकाळी चालू आहे.
आजपासून चालू आहे.
हां, 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
ते किती तारखेपर्यंत असेल? 5 वाजेपर्यंत.
5 वाजे
मग लॉट परत कधी निघणार आहेत?
संध्याकाळीच लगेच लॉट निघणार.
बरं, आणि गाड्या किती घेणार आहे तुम्ही?
12 तारखेला 343 फक्त गाडी घेणार, त्याच्यामुळे एक गाडीसुद्धा घेणार नाही.
343. असं का?
का आम्हाला मैदान उरकायचं आहे ना, आणि मान्यवर व्यवस्थित येऊन कार्यक्रम बी व्यवस्थित झाला पाहिजे, मैदान बी उरकलं पाहिजे ना.
त्यासाठी लिमिटेड नोंद आहे.
लिमिटेडच नोंदी, त्याच्यावर एकही गाडी घेणार नाही आम्ही.
सर्व बैल मालकांना माझी ही विनंती असेल मित्र हो की मैदानात लिमिटेड नोंद आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण नोंद करून घ्या.
मग समजा 11 तारखेला तुमच्या 343 गाड्या नोंद झाल्या,
बंद करणार आम्ही.
त्यावेळेसच बंद करणार?
हो, त्याच वेळेस बंद करणार.
अच्छा, तर ज्या वेळेस 343 गाडी नोंद होईल किंवा नोंद बंद केली जाणार आणि त्याच्यापेक्षा कमी गाड्या असल्या तरी नोंद बंद, त्या मैदाना दिवशी नोंद नसेल, आदल्या दिवशी नोंद बंद असेल, बरोबर ना?
हो. नसेल. हां, हो हो हो, बरोबर बरोबर.
ओके, धन्यवाद दादा. हां दादा, आता तुम्ही मला म्हटला की 343 गाडी ठेवणार आहे, म्हणजे त्याचं आपले 49 गट होते, तर मग हिथं गट विजेत्यासाठी काय असेल का तुमच्याकडून?
हो, प्रत्येक ह्याला चषक दिलं जाईल, सन्मान चिन्ह, सन्मान चिन्ह.
एक सन्मान चिन्ह असेल.
प्रत्येक गटातलं एक गाडी जे जे बाहेर निघेल, फाईन येईल त्याला सन्मान चषक हे असेल, सन्मान चिन्ह असेल.
हां, सन्मान चिन्ह असेल, बरोबर. त्याचबरोबर सेमीसाठी सांगितलेलं आहे, पण ते मी डायरेक्ट त्यांना विचारतो आता थोड्या वेळाने.
ठीक आहे, ठीक आहे, विचारा. आणि ड्रायव्हरसाठी जो कोण उत्कृष्ट ड्रायव्हर असेल त्याला 1111 रुपये बक्षीस असेल फायनलच्या ह्याला.
हां, म्हणजे फायनलचे एक.
हां, जो कोण ह्या मैदानामध्ये उत्कृष्ट ड्रायव्हर निघेल त्याला 1111 रुपये बक्षीस असेल.
बरं, हां, अच्छा, बरं. त्याचबरोबर आता हे जे मैदान आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होते, म्हणजे त्यांच्या सगळ्या नियमाटी लागू असतील.
हां, संपूर्ण संपूर्ण नियमाटी लागू.
आता तुम्ही नेहमी बैलगाडी क्षेत्रात नाही, त्यामुळे तुम्हाला मी नियम अटी विचारणार नाही.
हां,
फक्त त्या नियम अटी लाईव्ह काढताना, लॉट काढताना आणि मैदान चालू होताना पुकारलं जाईल का?
हो हो, ठीक आहे, पुकरा.
ते सगळं पुकारलं जाईल.
हो हो, काहीच अडचण नाही.
मित्र, आपल्याला सगळे नियम अटी माहीत आहेत, फक्त आयोजकांना माहीत नाहीत म्हणून मी विचारणार नाही. आपला परिचय द्या.
अमोल कुमार चव्हाण, कळंब.
गाव? कळंब. बरं, आता मला सांगा, ह्या मैदानाला बॅरिकेडची सुविधा असेल?
100%. दोन्ही साईडला बॅरिकेड 200-200 फूट घेतलेले
बॅरिकेड घेतलेले आहे. आणि शिवाय तुम्ही मगाशी काय म्हणत होता दोन्ही साईडने मंडपचं ते?
आहेत. दोन्ही साईडनी मंडप पण बघायला जे येणार आहेत पब्लिक त्यांच्यासाठी मंडप 200 फूट आहे आणि त्याच्यानंतर टेलर पण आपण लावले आहेत आणि त्या टेलरवरती पण आपण मंडप ठेवलेला आहे.
हां हां, असं केलं म्हणजे बसायची सोय केलेली.
हां, बसायची एक सोय केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा, ह्या मैदानाच्या आसपास विहीर, ओढी, नाला असं काय धोकादायक परिस्थिती आहे?
काहीच नाही इथं, काही नाही.
काय नाही. बरं, मला आता समोर खांब दिसला, ते खांब काढायचं चालू आहे.
एक पोल होता पण तो पण आम्ही पोल बाजूला काढलेला आहे रानातून.
हां, मग त्याची चालूच आहे काम.
चालूच आहे काम त्याचं.
मित्र, कुठली अडचण नाही. आणि हे मातीचं रान आहे, हे रान तुम्ही आता तयार केलंय, गव्हाच्या पिकाचं तयार केलेलं रान.
तयार केलेलं आहे.
रान एकदम उत्कृष्ट तयार झालं, रोलिंग मारून तयार केले तुम्ही.
लोरवर फिरवून एकदम उत्कृष्ट रान तयार केलेलं आहे.
बरं, हे रोलिंग मारण्याचा का उद्देश?
लोरिंग मारल्यानंतर रान पण चोपून बसतंय ना आणि बैलगाडीवाल्यांना ताप होत नाही बैलाला.
हां, म्हणजे आदत बैल पळता आला पाहिजे ह्यासाठी तुम्ही रोलिंग केले.
हां, पळता आला पाहिजे, आदत बैलाला त्रास होत नाही.
अच्छा, धन्यवाद दादा. सांगा की ह्या मैदानावरती ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
आहे, पशुवैद्यकीय आरोग्य विभाग दोन्ही आहेत डॉक्टर तिथं आणि ॲम्ब्युलन्सची पण सोय केलेली आहे आपण.
हां, बरं, आता ऊन वाढतंय, उन्हाळा वाढतोय, त्यामुळे आता आपण बघितलं आज आता 5 वाजता आपण राहिलो तरी चटाकतंय. तर हिथं प्रेक्षकांना आणि बैलांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
2 टँकर पण आपण सांगितलेले आहेत आणि प्रेक्षकांसाठी आपण 200 जार सांगितलेले आहेत.
बरं,
दोन्ही साईडला आपण 100-100 जार पिण्यासाठी ठेवलेले आहेत, पिण्याच्या पाण्याचे.
म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
हो, केलेली आहे.
कमिटीचे सदस्य आहे.
बरं, तुम्ही आता इथं आवर्जून उपस्थित राहण्याचं कारण काय?
आम्हाला राहुल बापूंचं नेहमी सहकार्य असतं आमच्या मैदानासाठी चिखलीला.
बरं, आता तुम्ही बोलता बोलता सांगितलं की क्वार्टर फायनल म्हणजे सेमीला 2 नंबर उतरणाऱ्या गाडीला बक्षीस आपल्याकडून असेल, ते काय असेल?
यात्रा कमिटीकडून आमच्या बैलगाडा समिती आहे ना चिखली, यांच्याकडून 2000 रुपयाचं रोख बक्षीस दिलं जाईल आणि 1 किलो गुलाल प्रत्येक सेमीला क्वार्टर फायनल
प्रत्येक सेमीला 2000 रुपये, म्हणजे 7 सेमीला प्रत्येक 2-2 हजार रुपये असं म्हणजे 14,000 रुपये मिळतील.
2-2 हजार रुपये. हां, गुलाल आहे कमिटीचा.
आणि गुलालही आहे कमिटीचा तुमच्या. बरं बरं बरं. तर मी संपूर्ण बैलगाडा मालकांच्याकडून पहिल्यांदा तुमचं सिद्धनाथ यात्रा कमिटी चिखली आणि ही आता बैलगाडी शर्यत बारामती बारा आमदार शर्यत आमदार केसरी शर्यत लालपुरी कळंब यांचा आभारी आहे. तर आता हे ठेवण्यामागचा उद्देश काय तुमचं क्वार्टर फायनलला तुम्ही 2000 रुपये?
2 नंबरला गाडी थोड्यात म्हणजे जाते, त्यामुळं त्यांनाही गुलाल मिळावा यासाठी ठेवलं आहे आम्ही
हां, बरं. म्हणजे इथं <clears throat> 7 आणि 7 14, 2 28 बैल मालक गुलालातून जातील तुमच्या मैदानातून.
गुलाल.
तर मी संपूर्ण बैल मालकाकडून तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आभारी आहे. तर धन्यवाद. अजून काय सांगू इच्छिता तुम्ही, मैदान कसं काय पळायसाठी?
मैदान खूप छान व्यवस्था केली आहे राहुल बापूंनी इथं. मैदान चांगलं आहे का म्हणजे सोपून घेतलेला आहे व्यवस्थित, कोणावर अन्याय होणार नाही. प्रत्येक बैलगाडी मालकावर कुठल्याही अन्याय होणार नाही. इथं गावगट पळवला जाणार नाही, त्यामुळे मैदान एक नंबर होणार आहे.
हां, गावगट पळणार नाही ही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नाही
म्हणजे त्याबरोबर आता गावगट नाही पळणार, पण तुमच्या पाहुण्याची, रावळ्याची, मित्राची गाडी कोणाची तरी असली तर
आली तर ती रीतसर चिठ्ठीप्रमाणे पळेल, नियमाने पळेल.
नियमानेच पळेल. धन्यवाद दादा. ते भाई आपला परिचय द्या.
मी जय उत्तम फडतरे.
बर, म्हणजे तुम्ही उद्योगपती आहे. बर, तुम्ही आवर्जून इथं उपस्थित राहण्याचं कारण?
आवर्जून म्हणजे राहुल बापू आणि आम्ही म्हणजे कायम बरोबर खास दोस्त आहेत आमचे राहुल बापू.
बर.
म्हणजे ज्यावेळेस मागच्या वेळेस घेतलेलं म्हणजे आमच्या भागात कुठं जरी चिखलीला आता मैदान घेतलेलं तिथं सुद्धा एकतर यंत्रणा बापूंची असते आणि सगळं नियोजन सुद्धा त्यांचंच असतं.
आणि म्हणून मला पाठीमागे हे रोलर आणि ते JCB हे दिसतंय का?
रोलर, JCB, tractor तुम्हाला काय पाहिजे ते त्यांचं स्वतःच आहे. त्यामुळे आसपास इथं चिखलीला असू द्या किंवा आम्ही मागच्या वेळेस घेतलेलं असू द्या मैदान, सगळीकडं त्यांच्या नियोजनाखाली सगळं मैदान होतं.
बर भैया, आपण संपूर्ण बैल मालकाला काय आव्हान कराल?
बैल मालकांना आम्ही एकच आवाहन करेल की जसं पुणे जिल्ह्यात नामांकित मैदान होते तसे हे कळंब गावचं आमच्या राहुल बापूंच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेलं मैदान अतिशय उत्कृष्टपणे हे मैदान पार पडेल.
हां,
कुठंही म्हणजे पार्सलिटी कुठेही केली जाणार नाही आणि जे काय असेल ते सगळं बैलगाडा जे समिती आहे त्यांच्या नियमानुसारच सगळं केलं जाईल.
अच्छा, धन्यवाद दादा.
आणि सर्व बैलगाडी मालक जे काय येतील त्यांचं सहर्ष स्वागत करतो आम्ही.
अच्छा, धन्यवाद दादा. दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्ते, मी सचिन कदम चिखली.
हां, बरं, आता मला सांगा ह्या मैदानासाठी झेंडा पंच कोण असेल?
झेंडा पंच म्हणून आसिफ मुलांनी वडगावकरांचा आहे.
बरं, ह्या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे कोरेगावचे.
बरं बरं, आणि ह्या मैदानासाठी लाईव्ह कोणाचं असेल?
STC live म्हणून यूट्यूब प्रसारण होणार आहे.
STC live असेल.
हां,
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा की हे निकाल जे आहे ते संपूर्ण लाईव्हला बघूनच दिले जातील?
हा लाईव्ह आणि स्क्रीनवर पाहून निकाल दिले जातील.
बरं, ह्यासाठी पंच कमिटी तालुक्याचे आणि आयोजकाचे असेल मिक्सल का?
या यात्रा कमिटीचे पंच आणि जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे काही पंच येतील ते निर्णय देतील.
अच्छा, धन्यवाद दादा. परिचय द्या.
नमस्कार, मी योगेश डोंबाळे, राहणार कळंब.
बरं, आता संपूर्ण बैल मालकांना, शौकीनांना, प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
मी एवढंच आव्हान करेल की मैदान अतिशय एक नंबर केलेला आहे, तरी सर्व बैलगाडा मालकांनी उपस्थित राहून आपली नावनोंदणी लवकरात लवकर करून उपस्थित राहावं. मैदान एक नंबर होणार आहे.
ह्या मैदानात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव केला जाणार नाही ना?
ह्या मैदानात कसलाही दुजाभाव केला जाणार नाही, कारण की मी पण एक बैलगाडा मालक आहे आणि हे माझे सख्खे दाजे आहेत.
अच्छा,
म्हणजे माझ्यासुद्धा बैलाचा तसा काही म्हणजे पर्सनॅलिटी काही होणार नाही, तर ते अगदी विश्वासानं आम्ही सांगू.
बरं बरं, त्याचबरोबर आता हे थोडंसं राजकीय पुढाऱ्यांची इथं येणं जाणं राहणार आहे, ते सत्कार समारंभ होणार आहे, तर त्यामुळं मैदानाला काय विलंब होईल का?
नाही नाही, त्याचा विलंब अजिबात होणार नाही.
मैदान वेळेत पार पडेल.
मैदान वेळेतच पार पडेल. त्यासाठी तर लिमिटेड नोंदणी ठेवली ना,
हां, आणि मग मैदानाचे लॉट आदल्या दिवशीच काढले जातील.
आदल्या दिवशीच काढले जाते.
आणि मैदान सकाळी किती वाजता चालू होईल
सकाळी 8 वाजता मैदान चालू होईल,
आणि संध्याकाळी किती वाजता संपेल?
संध्याकाळी 5 वाजता.
म्हणजे उजेडात फायनल करायचं तुम्ही.
उजेडात उजेडात, लाईट लावायचंच नाही, त्याच्या अगोदरच मैदान पूर्ण होईल.
ओके, धन्यवाद दादा.
सेमी आणि फायनलला ड्रोन कॅमेरा म्हणून ते सांगायचं.
हां, ड्रोन असतोच कंपल्सरी आहे.
ड्रोन आहे हा एक आपण ठेवलेलाच आहे.
ओके, धन्यवाद.
सांगितलं.